छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अंजनगाव सुर्जी तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालय येथे फळ वाटप करून आणि वृक्ष लावून बळवंत वानखडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी मत व्यक्त करताना झाडे लावा देश वाचवा, वृक्ष लावले तर देशाला प्रदूषण टळेल, पाणी येईल आणि देश भवितव्य घडेल. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा आहे. रुग्णसेवक म्हणून माझं कार्य सुरू आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये वृक्ष लावून फळ वाटप करून साजरा करण्यात आलाय. सर्वांनी वृक्ष माझे हेच सगळे सोयरे असं म्हणून खासदार बळवंत वानखडे यांचा वाढदिवस साजरा केलाय. यावेळी उपस्थित तालुका अध्यक्ष काँग्रेस कमिटी प्रमोद दाळू, प्रदीप देशमुख, सुधाकर खारोटे, बबलू काळंगे, अरविंद बखान, कलीमभाई हाडोळे, कैलासभाऊ शिरसाट, रमेश सावळे, सुरेंद्र वानखडे, मनोज लोकांच्या, साहेबराव सुधांशू, अंकुश इंगळे, विजय दामले, विलास पावणे पगार, पदाधिकारी आणि कार्यकर्ते, चाहते मंडळ उपस्थित होते.
आज आपण आलेलो आहोत खासदार बळवंत वानखडे यांचा वाढदिवस आहे आणि रुग्णालयामध्ये अ, फळवाटप आणि विविध कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तर त्यांचं आता पदाधिकाऱ्याचं मत जाणून घेऊया.
आज आमचे नवनिर्वाचित खासदार आदरणीय बळवंत वानखडे यांचा वाढदिवस. आज वाढदिवसाच्या निमित्ताने जरी ते आमच्या मतदारसंघात किंवा परिवारात हजर नसतील तरी ते दिल्लीला आपल्या मतदारसंघाचं नाव लौकिक करण्याकरता दिल्लीत आहेत. आज त्यांचा वाढदिवस येथे सर्व कार्यकर्त्यांनी उत्साहात साजरा करण्याचं ठरवलं. त्यानिमित्ताने वृक्षारोपण, त्याचप्रमाणे रुग्णांना फळ वाटप, बिस्किट वाटप हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यानंतर दर्यापूरला अपंगांना सायकलचा वाटप आहे आणि रक्तदान शिबिराचं सुद्धा नियोजन केलेलं आहे. असा विविध प्रकारे आपल्या मतदारसंघात कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही या प्रसंगाच्या
आज खासदार बळवंतभाऊ वानखडे दोन तारीख यांचा वाढदिवस संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये साजरा होत आहे. एक कर्तव्यदक्ष खासदार म्हणून आपल्या एक अमरावती जिल्ह्याची ओळख झालेली आहे आणि त्यांचं कार्य पाहता सर्व लोक उत्साहाने जे रुग्णसेवक म्हणून जन्माला आल्याने रुग्णसेवक मरणार आहे अशी त्या खासदार खासदार साहेबांची ख्याती आहे. आणि त्याच निमित्त रुग्ण रुग्णालयामध्ये फळ वाटप, झा वृक्षारोपण, कारण का वृक्षारोपण करणं हे काळाची गरज आहे. म्हणून खासदार साहेबांनी सर्व अमरावती जिल्ह्यात आपल्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन केलं आहे की वृक्षारोपण करा आणि रुग्णांना सेवा द्या आणि हाच वाढदिवस साजरा करा, हेच अंतिम.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.